योगेश्वरी पाठक या कवयित्रीची भेट घेत आहोत आणि या भेटीप्रसंगी आज आपण योगेश्वरीला हे पुस्तक भेट देत आहोत. हे आपल्या शाळेचं खूप छान असं पुस्तक, तुम्हा सर्वांची माहिती असलेलं, योगेश्वरीला देत आहोत. योगेश्वरी, हात लाव बेटा. हा, हे तुझ्या हाती पुस्तक देताना मला प्रचंड आनंद होत आहे. योगेश्वरीच्या हाती हे पुस्तक म्हणजे ईश्वराच्या हातात हे पुस्तक दिल्यासारखा आनंद मला होत आहे. हे पुस्तक योगेश्वरीची आई तिला वाचून दाखवणार आहे आणि या पुस्तकावर योगेश्वरी तुम्ही प्रतिक्रिया देणार आहात ऐक पूर्ण झाल्यानंतर.
हो.
हां, तर हे पुस्तक तुम्हाला आमच्याकडून भेट म्हणून आहे. ओके.
हो.
हा, आता याच्यातला एक भाग तुला मी वाचून दाखवतो. सुप्रसिद्ध कवी इंद्रजित भालेराव यांनी या पुस्तकावर काय लिहिलंय तुला ऐकवतो, म्हणजे तुझ्या लक्षात येईल पुस्तकात काय आहे. युवराज गुरुजींच्या शाळेत येणारे विद्यार्थी म्हणजे आजूबाजूच्या बंजारा तांड्यावरची लेकरं. यांना शिक्षणाची गोडी लावणे आणि प्रवाहात आणणं हे एक महा आव्हान होतं. ते पेलण्यासाठी माने सरांनी आपलं तन, मन, धन आणि संपूर्ण वेळ या लेकरांवर केंद्रित केला. त्यासाठी त्यांनी इतके उपाय शोधून काढले की त्यांचं एक नवं शिक्षणशास्त्र तयार झालं. ते वाचताना आपण कधी दिग्मूढ होतो तर कधी रोमांचित होतो, कधी व्यवस्थेचा राग येतो तर कधी अनुभव वाचून डोळ्यात अश्रू येतात. काही अनुभवातून आश्चर्य वाटतं. हे पुस्तक वाचताना माने गुरुजींमध्ये उपेक्षितांना ज्ञान देणाऱ्या सावित्रीबाई फुले दिसतात, विद्यार्थ्यांना काळीज काढून देणारे साने गुरुजी दिसतात, शिक्षणात आदिवासींच्या मुलांना शिकवण्यासाठी वेगवेगळे प्रयोग करणाऱ्या ताराबाई मोडक दिसतात आणि इथली चिमुकल्यांची चित्र पाहताना रवींद्रनाथ टागोर यांनी खास बंगाली भाषेत तयार केलेली पहिलं उजळणीचं पुस्तक देखील आठवत राहतं. इंद्रजित भालेराव, सुप्रसिद्ध साहित्यिक. हे पुस्तक वाचलं त्यांनी आणि योगेश्वरी त्यावर हे माझ्या पुस्तकावर लिहिलेली ही टिप्पणी तुला वाचून दाखवली आहे. अशीच एक टिप्पणी पुढील काही आवृत्तीमध्ये मी तुझ्या नावानं छापेन. तुला हे पुस्तक कसं वाटलं हे आम्हाला सांगशील.
हो.
हा, हे पुस्तक तुझ्यासाठी घे.
हो. घे.
हातात घे.